मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अस्मिता प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, तू तिला तन्वी अशी आवाज दिली त्यामुळे तुला थोडं तरी काही आठवलं असेल ना? तर त्यावर प्रतिमा नकार देते आणि आता हे ऐकून सगळ्यांना फारच वाईट वाटतं. त्यानंतर प्रिया मात्र तिला सतत ओढू लागते की आई बघ मी तन्वी आहे, तुला आठवतं ना? तर मात्र डॉक्टर श्रद्धा चिडतात आणि तुझ्या मुलीला आवर रविराज असं सांगतात. तेव्हा रविराज म्हणतो तन्वी तू इकडे ये, परंतु प्रिया काही ऐकायला तयार नसते. नाही मी इथेच बसणार असा ती हट्ट करते. त्यानंतर मात्र डॉक्टर श्रद्धा म्हणतात की हे सगळं थांबायला हवं, नाहीतर त्यांच्या तब्येतीसाठी चांगलं नाही, आता त्यांना आराम करू द्या. इकडे मात्र प्रतिमा उठून जायला निघते, परंतु तिला चक्कर येते आणि ती तिथेच सोफ्यावर पडते. त्यानंतर आता तिला अश्विन पाणी पाजतो आणि अर्जुन आणि अश्विन तिला रूममध्ये घेऊन जातो. रूममध्ये घेऊन गेल्यावर मात्र आता प्रिया एकदम निवांत बसते, कारण आता तिच्या लक्षात येतं की हिला काही आठवत नाही. त्यानंतर आता डॉक्टर श्रद्धा मात्र बोलत असतात तेव्हा रविराज म्हणतो की thank you. तेव्हा डॉक्टर श्रद्धा म्हणतात की मला नको, सायलीला thank you म्हणा, कारण तिने ही रिस्क घेतली आणि तिने मला फोन केला. तेव्हा आता प्रिया म्हणू लागते म्हणजे ती सायलीकडे बघून तन्वी म्हणाली तर तिला काय आठवलं का, म्हणजे का म्हणाली? तर त्यावर त्या सांगू लागतात की नक्की सांगता येत नाही, पण मात्र तिला तेव्हाचा तो क्षण आठवला आणि तिने तन्वी असा आवाज दिला. आता मात्र इकडे पूर्ण आजीसुद्धा गणपती बाप्पाचे आभार मानते आणि त्याचबरोबर घरातील सर्व मंडळीसुद्धा गणपती बाप्पाचे आभार मानतात. दुसरीकडे मात्र आता रूममध्ये सायली खूप खुश असते आणि तेवढ्यात रूममध्ये अर्जुन येतो आणि त्याला बघितल्यावर सायली आनंदाने त्याच्याकडे जाते आणि आजच्या दिवसाबद्दल बोलू लागते, परंतु अर्जुन मात्र कामाचं सगळं वाचत बसतो आणि तिच्या बोलण्याकडे लक्षही देत नाही. ही फाईल ठेवल्यावर ती फाईल घेतो, ती फाईल ठेवल्यावर इकडनं तिकडनं फिरत असतो. इकडे मात्र सायली त्याच्या मागोमाग फिरते आणि ती म्हणते सर काय झालंय, तुमचं काही बिनसलं आहे का? मी एवढं महत्त्वाचं बोलते आणि तुम्ही काही लक्षच देत नाही, काय झालं आहे नेमकं? असं ती त्याला अनेक प्रश्न विचारू लागते. त्यावर आता अर्जुन असं दाखवतो की तो तिच्यावर खूप रागवलेला आहे. त्यानंतर तो तिला म्हणतो एकतर तुम्ही आत्ता काही बऱ्या झालेल्या नाही आणि तरीसुद्धा तुम्ही ही रिस्क घेतली, तुम्हाला माहीत आहे हे किती डेंजरस होतं आणि तुम्हाला हे करायचंच होतं तर तुम्ही मला फोन करू शकला असता ना, मला माहिती आहे सिनियर तुमच्यासोबत होता पण मी सुद्धा आलो असतो ना. तर त्यावर मात्र तो खूप तिला ओरडू लागतो आणि तिचं काही ऐकून घेत नाही. त्यामुळे ती त्याला म्हणते एकदम शांत बसा आणि गप्प बसा, मी काय बोलते ते आधी ऐका. त्यावर आता अर्जुन तोंडावर बोट ठेवून उभा राहतो आणि तो म्हणतो ठीक आहे मी शांत आहे. तेव्हा सायली सांगू लागते की मी तुम्हाला फोन केला होता पण तुम्ही कट केला, नंतर मी प्रयत्न केला तर फोन स्विच ऑफ झाला. तर इकडे अर्जुन म्हणतो, पण असं कधी झालं, असं तर मी काही केलंच नाही. तर मात्र त्याला शंका येते. परत तो म्हणतो, ठीक आहे, तरीसुद्धा तुम्ही मला परत परत फोन करायला हवा होता. तेव्हा आता सायली म्हणते, हो बरोबर आहे ना, बंद केलेल्या फोनवर पण मी परत परत फोन करायला हवा, माझंच चुकलं हं, असं म्हणून ती कान धरते. तर इकडे आता अर्जुन म्हणतो, नाही असं नाही म्हणायचं आहे मला, पण तुमच्या तब्येतीमुळं मी बोललो, तुम्हाला काय झालं असं तर. तेव्हा आता सायली म्हणते, तर मग अर्जुन पुन्हा थांबतो आणि तो म्हणतो, मग मी मधुभाऊंना काय उत्तर दिलं असतं, असं तो बोलू लागतो. त्यानंतर आता पुन्हा तो विषय काढला जातो आणि सायली म्हणते, खरंच तिथे तन्वी असायला हवी होती. इकडे मात्र अर्जुन म्हणतो, खरंच ती कॉलेजमध्ये नव्हती पण. मग आता अर्जुन सांगू लागतो की ती माझ्यासोबतच होती. हे ऐकल्यावर मात्र आता सायली पुन्हा चिडते आणि अर्जुन कान धरून तिची माफी मागतो की खरंच मी तुम्हाला सांगायला हवं होतं, पण चुकलं परत एकदा, असं म्हणून तो तिची माफी मागू लागतो. इकडे मात्र सायली पुढे जाऊन पुन्हा त्याच विचारामध्ये गुंतलेली असते आणि प्रतिमा आत्याबद्दलच बोलत असते. त्यानंतर मात्र आता अर्जुन तिच्या पायावरच्या निशाणाबद्दल बोलायला जातो की नेमका तुमचा फोन आला नाही तर मी त्या पुराव्यापर्यंत पोहोचलोच असतो. आणि तो पायाच्या निशाणाबद्दल बोलणार तेवढ्यात त्याचं लक्ष जातं की सायलीचं आपल्या बोलण्याकडे लक्ष नाही. त्यामुळे तो पुढे जाऊन तिला भानावर आणतो आणि सायली म्हणते, खरंच सर मला प्रतिमा आत्याबद्दल खरंच खूप आनंद वाटत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला खरंच तुमचं कौतुकच वाटतं आहे. आणि मनातल्या मनात म्हणतो, पण मला हीही शंका आहे की ही नक्की तन्वी आहे की नाही. दुसरीकडे प्रतिमा झोपलेली असते आणि त्याच वेळेस प्रिया तिच्या रूममध्ये घुसते आणि तिचे औषधं बदलते. त्यानंतर मात्र हळूच तिथून निघूनही जाते. इकडे प्रतिमाला कुठल्याही गोष्टीची कल्पना नसते आणि ती शांत झोपेत असते. त्यानंतर मात्र आता इकडे प्रिया येऊन महिपत, नागराज आणि साक्षीला घडलेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा मात्र आता ते सगळेजण घाबरतात आणि त्यावर तिला मारायलाच हवं असं सांगतात, परंतु साक्षी अडवते आणि इकडे मात्र तिला आत्ता काही आठवलेलं नाही तर ती आपलं काय बिघडून घेणार आहे, आणि जरी आठवलं तरी तिला हे थोडी माहीत आहे की हे सगळं कोणी घडवून आणलं आहे असं साक्षी म्हणू लागते. परंतु तिचे वडील म्हणतात की पण तिने जेव्हा तोंडावर तिचा जळका चेहरा मी केला होता तेव्हा मात्र तिने माझा चेहरा पाहिला होता असं महिपत सांगू लागतो. आणि नागराज म्हणतो, ॲक्सिडेंट झाल्यावर मी त्या ठिकाणी गेलो होतो, कदाचित तिने मला सुद्धा पाहिलं असेल असं तो म्हणू लागतो. इतक्यात मात्र सगळेजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात की खरंच तिला मारायलाच हवं होतं, तिला जिवंत सोडलं ना म्हणून हे सगळे प्रॉब्लेम झाले. त्यानंतर आता इकडे साक्षी ही चिडू लागते, पण तू तिथं राहून करते काय गं, आम्हाला तेच समजत नाही. आता तिची वाचा परत आली आहे, उद्या तिची मेमरी पण परत येईल, तू नुसती तिथे अर्जुनच्या मागे पुढे फिरत राहा असं साक्षी तिला ओरडते. तेव्हा आता प्रियाचाही संताप होतो आणि ती तिला सांगते की अजिबात पर्सनल व्हायचं नाही बरं का, असं म्हणून रागाने तिच्यावर बोट धरून बोलते. तर तेवढ्यात महिपत तिच्यावर धावून जातो. पर्सनल व्हायचं नाही म्हणजे काय, तू होतीस कुठे ते सांग आधी. तर इकडे मात्र आता प्रिया खूप घाबरते आणि महिपत पुन्हा पुन्हा विचारतो, सांग तू होती कुठं जेव्हा ते लोक हे प्रयत्न करत होते, त्यांच्या पुढे काय पायघड्या घालत होतीस का, असं तो खूप तिला ओरडून बोलतो. इकडे नागराज म्हणतो, अगं उत्तर दे की आता, तो एवढं विचारतो आहे तर कुठे होती तू? तेव्हा घाबरत घाबरत प्रिया म्हणते, मी अर्जुन सोबत होते त्याच्या ऑफिसमध्ये. हे ऐकल्यावर आता नागराजचा प्रचंड संताप होतो आणि तो डायरेक्टच धावून जातो आणि प्रियाचा गळा आवळतो. इकडे आता प्रिया खूप तडफड करू लागते, परंतु तिचा गळा काय नागराजच्या हातून सुटत नाही. त्यानंतर आता महिपतचा पण खूप संताप होतो. तो म्हणतो, खरं तर हिला आत्ताच मारून टाकलं पाहिजे, असं म्हणून तो सुद्धा त्याच्याबरोबर तिचा गळा आवळू लागतो. त्यानंतर आता साक्षी खूप घाबरते आणि खूप प्रयत्न करून मात्र दोघांच्या तावडीतनं प्रियाला सोडवते आणि म्हणते, तुम्ही काय आता तिचा जीव घेणार आहात का? आणि त्यानंतर ती प्रियाला खूप बोलते, जरा तुझ्या डोक्यात शिरता आहे का, जरा नीट वाग नाही तर सगळे फसशील, असं ती तिला आता ओरडत असते. आणि आता प्रियासुद्धा खूप घाबरलेली असते आणि तिलाही खूप टेन्शन असतं. दुसरीकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी विसर्जनाची वेळ आलेली असते आणि इकडे सायली रूममधनं किचनच्या दिशेने येते. तेवढ्यात तिचं लक्ष जातं की प्रतिमा किचनमध्ये प्रसाद बनवत आहे आणि हे बघून सायलीला मात्र खूप आनंद होतो. त्यानंतर सायलीसुद्धा तिच्या मदतीला जाते आणि त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात. परंतु सायली मात्र तिला काय कसं काय विचारते, काय केलं तुम्ही आधी आल्या का, ह्या सगळ्या गोष्टी ती विचारू लागते. पण प्रतिमा मात्र तोंडाने न बोलता पुन्हा खानाखुणा करूनच बोलू लागते. परंतु सायली मात्र त्या गोष्टीकडे एवढं लक्ष देत नाही. तेवढ्यात सगळेजण तिथे पोहोचतात आणि या दोघींना किचनमध्ये बघून मात्र सगळेजण खूप खुश होतात. इकडे मात्र प्रतिमाला बघून पूर्णाई म्हणते की बापरे, आज प्रसाद दोघींचा, म्हणजे एक हात प्रतिमाचा आणि एक हात सायलीचा, म्हणजे एकदमच मस्त प्रसाद बनणार आणि बाप्पा त्यांच्या प्रवासाला अगदी आनंदात निघणार. त्यानंतर अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, आणि त्याच्यानंतर आपण मस्त प्रसादावर आडवा हात मारू. हे ऐकून मात्र घरातले सगळेजण खूपच खुश होतात. आणि त्यानंतर आता प्रतिमाशी सगळेजण बोलत असतात. तर तेवढ्यात आता तिथे प्रियासुद्धा येते आणि पुन्हा रागारागामध्ये ती पुढे येते आणि म्हणते की काय आहे पुन्हा सायली, तू माझ्या आईला कामाला लावलंस का? तेव्हा सायली म्हणते, नाही अगं, मी यायच्या आधी त्या पहिलेच इथे आल्या होत्या आणि प्रसाद बनवत होत्या. परंतु आता प्रियाला प्रचंड राग आलेला असतो आणि आता त्या दोघींची जोडी तिला फोडायचीच असते, त्यामुळे ती अजून आरोप करू लागते. परंतु आता प्रतिमा तिला सांगण्याचा प्रयत्न करते की सायलीने मला इथे बोलवलं नाही, मीच इथे आली आहे, असं म्हणून ती तिला खानाखुणा करून सांगते. इकडे प्रतापला मात्र विचित्र वाटतं आणि तो कल्पनाच्या कानात म्हणतो, पण हिला बोलता येतंय ना, मग आता ही हातवारे का करते आहे? तेव्हा मात्र कल्पना म्हणते, तुम्ही थांबा जरा, असं म्हणून आता ती प्रतिमाला म्हणते, प्रतिमा या प्रसादामध्ये तू काय काय टाकलं आहे जरा सांगशील का गं? असं म्हणताच प्रतिमा बोलण्याचा प्रयत्न करते आणि पदार्थ सांगू लागते, परंतु प्रतिमाच्या तोंडातून काही आवाज फुटत नाही. त्यावर मात्र आता घरातील सगळेजण खूप घाबरतात. प्रियाला मात्र खूप आनंद होतो. इकडे रविराज म्हणतो, हे बघ तू काल तन्वी आवाज दिला होता ना, मग थोडासा प्रयत्न कर, बघ तुला नक्की जमेल. तर प्रतिमा मात्र खूप प्रयत्न करते, परंतु तिला बोलता येत नाही. सायली म्हणते, तुम्हाला काही त्रास होतो आहे का आत्या? तरीसुद्धा प्रतिमा खूप प्रयत्न करत असते, पण तिला बोलताच येत नाही. आता मात्र प्रतिमा प्रयत्न करून खूप रडवेली होते आणि इकडे अस्मिता पण म्हणते, आत्या बघ ना थोडासा प्रयत्न करून तुला नक्की बोलता येईल. पण खूपही प्रयत्न करून सुद्धा प्रतिमाला मात्र आता बोलता येत नाही. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता घरामध्ये सगळ्यांनी गेम खेळायचं ठरवलेलं असतं. त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य सांगतो की ही बॉटल ज्याच्या दिशेने फिरेल त्याच्या विरुद्ध दिशेला जो बसला असेल त्यांनी जे सांगेल ते करायचं, असा गेम आहे. इकडे मात्र प्रियावर आता हा डाव येतो. त्यानंतर मात्र अर्जुन तिच्या अपोजिट साईडला बसलेला असतो आणि ठरल्याप्रमाणे अर्जुन तिला हातवारे करायला लागतो, तसंच ती करते आणि नेमका उजवा पाय अर्जुन वरती घेतो, त्याप्रमाणे प्रिया सुद्धा तिचा उजवा पाय वरती घेते आणि तिच्या बाजूला बसलेला चैतन्य तिच्या पायावरची खूण बघतो, तर तिच्या पायावर कुठलीही खूण नसते. त्यानंतर गेम खेळून झाल्यावर आता अर्जुन त्याला विचारतो, तर चैतन्य म्हणतो, मी 100% तुला सांगतो की तिच्या पायावर कुठलीही जन्मखूण नव्हती. त्यामुळे आता अर्जुनला खात्री पटते की ही तन्वी नाहीच आहे. परंतु चैतन्य म्हणतो, पण आपण हे सगळ्यांसमोर आणणार कसं? इकडे मात्र प्रियाला जराही अंदाजा नसतो की अर्जुनला आता सगळं सत्य कळालेलं आहे. परंतु अर्जुन म्हणतो, त्याचाही माझ्याकडे प्लॅन आहे, असं म्हणून तो चैतन्याला पुढील प्लॅन सांगू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.